सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सिंधू ही त्या महापालिकेच्या ऑफिसरला हात जोडते आणि म्हणते की हे बघा, आम्हाला अजून थोडा वेळ द्या. तेव्हा तो ऑफिसर म्हणतो की हे बघा, आमची खोटी करू नका, तुम्हाला किती वेळा सांगायचं हो, आता आम्ही तुम्हाला मुदत देऊ शकत नाही. आणि लगेच तो ऑफिसर ड्रायव्हरला बुलडोझर चालू करायला सांगतो आणि तुझे काम सुरू कर असे बोलतो. तेव्हा आता ड्रायव्हर ते बुलडोझर रत्नपारख्यांच्या घराकडे आणू लागतो. तर आता बुलडोझर जवळ येताच सिंधू त्या बुलडोझरवाल्याला म्हणते की थांबा, आणि बुलडोझर थांबतो. सिंधू म्हणते की तुमच्यासाठी हे एक विटामातीचं घर असेल, पण आमच्यासाठी ते एक रत्नपारखी अभिमान आहे आणि काही जरी झालं तरी मी आमच्या या अभिमानाला धक्का लागू देणार नसल्याचे सिंधू त्या ऑफिसरला बोलते. असे म्हणत आता सिंधू तिचा हात आता साखळीने घट्ट बांधते. तर प्रत्येकजण आता एकमेकांच्या हाताला हात देत त्यांची साखळी तयार केलेली असते आणि आता सर्वजण एका रांगेत उभे असतात. तेव्हा तो महापालिकेचा माणूस म्हणतो की तुम्ही असे जरी केले तरी त्याचा काही फायदा होणार नाही, तेव्हा तुम्ही बाजूला व्हा. तर सिंधू म्हणते फायदा होणार नाही तर मग चालवा बुलडोझर. तो माणूस म्हणतो की मी पुन्हा तुम्हाला वॉर्न करतोय. तर सिंधू म्हणते ते शक्य नाही आहे, कारण मी तुम्हाला सांगितलं ना, हे घर म्हणजे रत्नपारखी अभिमान आहे. तेव्हा या घराला आम्ही कधीच धक्का लागू देणार नाही आणि या घरा अगोदर तुम्हाला तो बुलडोझर आमच्या अंगावरून घालावा लागेल. तेवढ्यात राघव म्हणतो की माझं नाव IPS Raghav Ratnaparkhi आहे, तुम्हाला चांगलंच माहिती आहे आणि तुमची ही दादागिरी मी अजिबात सहन करणार नाही. तेव्हा तो माणूस म्हणतो की पोलीस ऑफिसर असूनसुद्धा तुम्ही पुराव्यावर विश्वास ठेवत नाही का? तेव्हा राघव म्हणतो की नाहीच ठेवत, कारण तुम्ही जे पुरावे दाखवतात ते खोटे आहे. काकू म्हणते की ही रत्नपारख्यांची एकी आहे, तुम्ही किती जरी प्रयत्न केला तरी ती तुम्ही तोडू शकत नाही, कळलं का तुम्हाला? रत्नाकर म्हणतो की हे बघा ऑफिसर, प्रत्येक गोष्ट आम्ही कायद्याच्या चौकटीत राहूनच करत आलोय, पण कायद्याचे रक्षकच जर भक्षक होणार असतील ना, तेव्हा त्यांचे डोळे उघडण्यासाठी काय करावं लागतं ते आम्हाला चांगलंच ठाऊक आहे, असे आता रत्नाकर त्या माणसाला बोलतो. तेव्हा त्या महापालिकेच्या माणसाला राग येऊन तो त्याच्या माणसाला खुणावून पटकन आता सर्वजण त्या रत्नपारख्यांकडे धाव घेतात आणि त्यांना बाजूला होण्यासाठी ढकलू लागतात. पण कुणीही आता जागेवरून हलत नसते. तर आता ते ढकलून देत असतानाच तो ऑफिसर आता अन्वीला ढकलू लागतो, पण तेवढ्यात अन्वी पडत असताना शकुंतला तिथे येते आणि अन्वीला धरते. तेव्हा आता सर्वजण शकुंतलाकडे बघू लागतात आणि राणी गालातल्या गालात हसते. तर आता शकुंतला त्या ऑफिसरला म्हणते की थांबा आणि मागं व्हा. तर तो ऑफिसर अवाक होऊन मागे होतो. लगेच शकुंतला आता अन्वीला म्हणते की सुनबाई, स्वतःची तुम्ही काळजी घ्या, पोटूशी बाई असताना स्वतःची काळजी घ्यायची असते. शकुंतला म्हणते की त्यातली त्यात आमचा वंश तुमच्या पोटात वाढतो तेव्हा तुम्ही काळजी घ्या. ते ऐकून आता अन्वी ही अवाक होऊन शकुंतलाकडे बघू लागते.
तेवढ्यात आता काकू म्हणते की शकुंतला, तू इथे कशाला आलीस? तेव्हा शकुंतला म्हणते की तुमची मदत करायला आले मी. तेव्हा काकू म्हणते की खोटं बोलू नकोस, तुझा चेहरा सगळ्यांना माहिती आहे. शकुंतला म्हणते की आमदारीनबाई, तुमच्यात आणि आमच्यात एवढाच फरक आहे. तुमच्या घरावर एवढं मोठं संकट आलं तेव्हा आम्हाला एक तरी फोन करायचा होताच तुम्ही. शकुंतला म्हणते की नाही, पण तुमचा इगो खूप मोठा, या राणीने आम्हाला फोन करून सांगितलं. ती ऐकून आता सर्वजण राणीकडे बघू लागतात. राजश्री चिडून म्हणते, राणी, तू यांना फोन केला होता का? राणी म्हणते, आई, मला आपलं घर वाचवायचं होतं. शकुंतला म्हणते की आम्ही सांगतो ना, या घरात फक्त एकमेव अशी ही सून आहे की हिला तुमच्या सर्वांची काळजी आहे. शकुंतला, माझी माणसं कशी आहेत हे सांगण्यासाठी मला बाहेरच्या माणसांची गरज नाही आहे, कळलं का तुला? शकुंतला म्हणते की राहिलं आमदारीनबाई, आज आपल्यातला वाद आपण बाजूला ठेवू. आज तुमच्या डोक्यावरचं छप्पर वाचवण्याची आपण अगोदर प्रयत्न करू. काकू म्हणते की मला तुझ्या मदतीची गरज नाही आहे. आणि ऋतुराज, बघतोयस आणि ऐकतोयस ना तू, तुझ्या हलगर्जीपणामुळे हे सर्व होतंय. तुझ्यामुळे आपल्यावरती हे संकट आलंय आणि तुझ्यामुळंच या बाईचं मला ऐकून घ्यावं लागतंय. शकुंतला म्हणते की कसं आहे ना आमदारीनबाई, तुझा धाकटा धीर अगदी साधा आहे आणि धाकटा धीर हा लेकाप्रमाणे असतो. तेव्हा काकू म्हणते की तू आमच्यामध्ये पडू नकोस. शकुंतला म्हणते की कुणाच्या हातून चुका होत नाही तेव्हा त्याच्यावरती तू रागू नकोस. तर काकू म्हणते तुझं जर झालं असलं ना आता निघ तू. काकू म्हणते झाला तेवढा तमाशा आता पुरे झाला, तू जा इथून, मगापासून मी तुला सांगते. तेव्हा शकुंतला म्हणते की ज्याचं करायला जावं भलं ते म्हणतं माझंच खरं. केव्हापासून मी म्हणते की आपल्यातला वाद आपण बाजूला ठेवूयात. शकुंतला म्हणते की तुझ्या डोक्यातच का शिरत नाही तेच काही कळत नाही. तर रत्नाकर म्हणतो शकुंतलाजी तुम्ही इथे का आलात ते तरी सांगा. शकुंतला म्हणते की मी सत्याची बाजू घ्यायला आलीत. तेव्हा आयुष म्हणतो की आई, सत्याची बाजू म्हणजे? तर शकुंतला म्हणते की आयुषराव, तुम्ही आम्हाला ओळखलं नाही. आयुष म्हणतो की अनफॉर्च्युनेटली ते खरं आहे आईसाहेब, कारण मी सुद्धा नाही ओळखलं तुम्ही कशासाठी आलात. तर शकुंतला म्हणते की तुझं सुद्धा मन बदलेन. शकुंतला म्हणते की आता आम्हाला आमचे काम करायचे आहे. आणि लगेच शकुंतला राघवकडे ती कोर्टाची ऑर्डर देत म्हणते की ही घ्या कोर्टाची ऑर्डर. पटकन राघव ती ऑर्डर घेऊन आता त्या माणसाला देतो. तो माणूस ती ऑर्डर बघून लगेचच त्याच्या माणसाला यायला सांगतो. त्यानंतर आयुष म्हणतो की आता काय मग आईसाहेब, नवीन प्लान का तुमचा? तर शकुंतला म्हणते की ज्याचं करायला जावं भलं ते म्हणतं माझंच खरं. शकुंतला म्हणते की हे बघ आयुष, किती जरी झालं तरी रत्नपारख्यांचे आता आमच्याबरोबर संबंध आहेत, तेव्हा त्यांच्या घराला वाचवणं आता आमची जबाबदारी आहे. आमच्यामध्ये मतभेद आणि वाद आहेत, पण ते उंबरठ्याच्या आतमध्ये आहेत आयुषराव. आयुष म्हणतो अजूनही तुमच्यावर आमचा विश्वास बसत नाही. तेव्हा हसतच शकुंतला म्हणते की तुम्ही आमचे एकमेव वारसदार आहात.
तुमच्यासाठी आम्ही नमतं घेतलं नाही तर तुम्हाला बी ठाऊक आहे, गळ्यात आहे सोन्याचा साज, कमी नाही या शकुंतलेचा माज, तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे आयुषराव. काकू म्हणते की शकुंतला, परिस्थिती बदलली तर माणसं बदलतात, मला माहिती आहे, पण याला तो अपवाद आहे बरं का. ओढून घेतलेला गळा तू कधी कापशील याचा नेम नाहीये, तेव्हा माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नसल्याचे काकू शकुंतलाला सांगते. तर शकुंतला म्हणते की राहिलं, आणि शकुंतला जाऊ लागते. तेवढ्यात सिंधू शकुंतलाला थांबवत म्हणते की प्रत्येकाला एक संधी मिळायला हवी. सिंधू म्हणते की तुम्हाला आमची आणि आमच्या फॅमिलीची काळजी वाटते तेव्हा तुम्हीसुद्धा आमच्या फॅमिलीचा भाग आहे असे तुम्ही समजताना. ते ऐकून खरंच खूप बरं वाटलं, पण आत्ता तुम्ही रत्नपारख्यांच्या घराच्या बाहेर आल्यात तेव्हा प्लीज असं तुम्ही बाहेर जाऊ नका. शकुंतला आता सिंधूकडे बघते आणि विचार करते की आम्ही तर इथेच राहणार आहोत ग, आणि दोस्तापेक्षा दुश्मनाला जास्त जवळ ठेवावं, आम्ही सुद्धा आता तेच करतोय असा शकुंतला विचार करते. त्यानंतर आता सर्वजण आतमध्ये येतात. तर आता राजश्री अन्वीला दूध देते तेव्हा डोक्याला हात लावत अन्वी म्हणते की आजी मला नकोय दूध. राजश्री म्हणते की अगं तू सकाळपासून काही खाल्लं नाही, अशाने तब्येतीवर परिणाम होईल अन्वी. राजश्री म्हणते की आता तू बाळासाठी हे दूध घ्यायचं बरं का. तर आयुषसुद्धा अन्वीला आग्रह करतो. शकुंतला सुद्धा आता तिथे बसलेली असते आणि तेवढ्यात ऋतुराज हा काकूच्या पायावरती हात ठेवतो आणि म्हणतो की वहिनी, मी कोणत्याही कागदावरती सही केलेली नाहीये. काकूला ऋतुराज म्हणतो की अगं हे घर माझं आहे वहिनी, तेव्हा मी असं का करेन. काकू म्हणते की रिषभ, तुझ्या बाबांना बाजूला जायला सांग. काकू म्हणते की मला आता कुणाशी कोणत्याही विषयावर बोलायचं नाही, तेव्हा मला आता शांत बसू द्या. त्यानंतर आता ऋतुराज रिषभला म्हणतो की रिषभ, तुला माहिती ना मी काही केलं नाहीये, कधीच मी वहिनीचा अपमान केलेला नाहीये, कधी मी तिच्या शब्दाबाहेर गेलो का? तर रिषभ म्हणतो बाबा मला सगळं माहिती आहे. तेव्हा ऋतुराज म्हणतो की मग सांग ना वहिनीला तू. तेव्हा रिषभ म्हणतो काकू ऐक ना, बाबा एकदम बरोबर बोलतात, अगं प्रत्येक गोष्ट करताना ते अगोदर तुला विचारतात. रिषभ म्हणतो की एवढी मोठी गोष्ट ते तुला न विचारून कशी करतील, एकदा त्यांचं ऐकून तरी घे तू. काकू म्हणते की कसं ऐकून घेऊ, त्या पेपर्सवर ऋतुराजच्या सह्या आहेत आणि आत्तापर्यंत मी खूप ऐकून घेतलंय, पण यावेळी याने जी चूक केली त्याला मी जन्मात माफ करू शकत नाही असे काकू ऋतुराजला सांगते. रागाने काकू आता रिषभला म्हणते की तुझ्या बाबांना आतमध्ये घेऊन जा, नाहीतर मी काय करेन ते सांगता येत नाही. ऋतुराज म्हणतो की वहिनी माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्या पायाची शपथ घेऊन सांगतो. तर काकू शकुंतला म्हणते की बरोबर का? रिषभ म्हणतो की बाबा तुम्ही ऐका ना, काकू आत्ता खूप चिडलेले आहेत आणि तुमचा अपमान मी आता सहन करू शकत नाही. रिषभ हात जोडून म्हणतो की तेव्हा तुम्ही प्लीज आता आतमध्ये जा. तर आता रेश्मा म्हणते की बाबा आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तेव्हा खाली मान घालून आता ऋतुराज हा वर निघून जातो. तेव्हा सिंधू हळूचच राघवला म्हणते की काकूंनी असं ऋतुराज काकांवर रागवायला नको होतं, त्यांना त्यांची बाजू मांडण्यासाठी एक संधी द्यायला हवी होती. तर राघव म्हणतो बरोबर आहे तुझं.
तर आता राघव म्हणतो की मी काकूशी नंतर बोलतो. इकडे आता रिषभ आणि रेश्मा ऋतुराजला त्याच्या रूममध्ये घेऊन येतात. रिषभ त्यानंतर ऋतुराजला म्हणतो की त्या पेपर्सवर तुम्ही मुद्दाम सही केली का? ऋतुराज म्हणतो की अशी कशी करीन मी, नजर चुकीने झाली असेल. तेव्हा रेश्मा म्हणते की वहिनी किती चिडल्या तुम्ही बघितलं ना. ऋतुराज म्हणतो की ती वहिनी आता आपल्याला कधीही घराबाहेर काढील. तेव्हा रिषभ म्हणतो हे आपलंसुद्धा घर आहे आणि तुमची चूक नसताना तुम्ही अशी काकूची माफी मागायला नको होती, त्यामुळे काकू तुमच्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही बाबा. तुम्ही चूक केली म्हणून तुम्ही काकूची माफी मागताय असं काकूला वाटतंय. ऋतुराज म्हणतो की मी काय बोलतोय ते तुला कळत नाहीये रिषभ. रिषभ म्हणतो मला सगळं कळतंय, किती वर्ष झाली तरीसुद्धा काकूचा तुमच्यावर विश्वास नाहीये. ऋतुराज म्हणतो की तुला नाही कळणार, वहिनी आता कुणाचंच ऐकणार नाहीये. तेवढ्यात राणी आता तिथे येत म्हणते की काका एकदम बरोबर बोलत्यात, काकू जर चिडल्या तर त्या कुणाचंच ऐकून घेत नाही. ऋतुराज म्हणतो की बघ रिषभ. तेव्हा राणी म्हणते की जेव्हापासून लग्न करून मी या घरी आले तेव्हापासून मी काकूला बघते आणि ऋतुराज काकांनी कधीच काकूचा शब्द खाली पडू दिलेला नाहीये. ऋतुराज म्हणतो की राणी तू तरी माझ्यावर विश्वास ठेव, मी अशी कोणतीही सही केलेली नाहीये. राणी म्हणते की काका माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि तुम्ही या घरासाठी असं काहीही करू शकणार नाही. राणी म्हणते की पण काकू समजून घेत नाही, ते आत्ता खूप चिडले आहेत. राणी म्हणते की बरं झालं शकुंतलाजी वेळेवर आल्या, त्यांच्यामुळं आपलं घर आज सेफ आहे. तेव्हा रिषभ म्हणतो की राणी वहिनी तू ऐक ना प्लीज, त्यांची तू बाजू घेऊ नकोस. रिषभ म्हणतो त्या पक्क्या राजकारणी आहेत आणि त्यांच्या मनात काय चाललंय ना ते कधीच कुणाला कळणार नाही. तर राणी म्हणते की अरे रिषभ, त्या किती स्वच्छ मनाच्या आहेत. राणी म्हणते की त्यांच्या मनात आपल्याविषयी राग होता पण त्यांनी तो कधीच लपून ठेवला नाही. रिषभ म्हणतो की त्यांच्या मनात आपल्याविषयी राग आहे आणि नक्कीच त्यांचा काहीतरी डाव असेल, हे तू नक्की बघ. तर राणी म्हणते असं काही नाही, त्यांच्या मनात जर आपल्याविषयी राग असता तर त्यांनी आपल्यासाठी हे केलंच नसतं. तर आता ऋतुराज म्हणतो की रिषभ मला वाटतं राणी अगदी बरोबर बोलते. तेव्हा राणी ही गालातल्या गालात हसते. इकडे आता खाली काकू रत्नाकर सर्वजण बसलेले असतात. तेव्हा सिंधू म्हणते की काकू मला वाटतंय तुम्ही ऋतुराज काकांना एक संधी द्यायला हवी. तर राघव म्हणतो मलाही तेच बरोबर वाटतंय. काकू म्हणते की एवढा सगळा पुरावा सापडला तरी? रत्नाकर म्हणतो एखाद्या वेळेस वहिनी आपल्याला जी गोष्ट दिसते ना ती तशी नसते. तर आता शकुंतला म्हणते की मला माफ करा, मला तुमच्या घरगुती भांडणात नाही बोलायचं. आयुष म्हणतो मग नका ना बोलू, आम्ही सुद्धा गप्पच आहोत ना. आणि म्हणते की आयुष तू काय बोलतोय, आई साहेब स्ट्रेंजर नाही आहेत, त्यासुद्धा आपल्या फॅमिलीचा एक भाग आहे. आणि म्हणते की आणि हे लक्षात ठेवास, त्यांच्यामुळे आपलं हे घर सेफ आहे. शकुंतला म्हणते की आमदारीन बाई तुमचे धाकटे भाऊजी खूप साधे आहे, तेव्हा झाली असेल त्यांच्याकडून एक चूक, त्यांना तुम्ही माफ करा. शकुंतला म्हणते मोठ्या मनाने त्यांना माफ करा. तर काकू म्हणते की ते शक्य नाही आहे, आज त्याच्यामुळे घराला किती मोठी किंमत चुकवावी लागणार होती. शकुंतला म्हणते की पण नाही ना लागली चुकवायला. काकू म्हणते की तेव्हा त्याला माफ करता येणार नाही. तर सिंधू म्हणते की काकू पण काकांकडूनच जर चूक झाली असेल तर?
राघव म्हणतो की कुणीतरी काकाच्या स्वभावाचा फायदा उचलला असेल आणि त्याला फसवलं असेल. रत्नाकर म्हणतो, खरंय वहिनी, आणि आज या प्रकरणात तू त्याला जास्तच बोलली, कारण या घरात सगळ्यात जास्त तुला मान देणारा तोच आहे. राजश्री म्हणते, खरं आहे आणि ते सुद्धा एकत्र कुटुंबाचा भाग आहेत. तर सिंधू म्हणते की एकत्र कुटुंबात झालेली चूक कर्त्या माणसाने सुधारून घ्यायला हवी. तेव्हा काकू त्या घराकडे बघत विचार करते की हे घर बांधण्यासाठी यांनी किती कष्ट घेतलेत हे मी चांगलंच बघितलंय. तेव्हा आता या घरावर जर संकट आलं तर मी शांत बसणार नाही. राघव म्हणतो की हे बघ काकू, रागाच्या भरात मला असं वाटतं की तू काकांना दुखावतेस, तेव्हा त्यांना मला वाटतंय की एकदा त्यांची बाजू मांडण्याची संधी द्यावी. इकडे आता रात्री सर्वजण जेवण करायला बसतात, तेव्हा लगेचच सिंधू म्हणते की आईंनी त्यांचं राहिलेलं अर्ध शिक्षण पूर्ण करण्याचा निर्णय घेतला, तेव्हा उद्या आईंचा कॉलेजला जायचा पहिला दिवस. तर ते ऐकून आता रत्नाकर म्हणतो की राजश्री कुठेही जाणार नाहीये. तेव्हा आता राजश्री सगट राघव आणि सिंधूला मोठा धक्का बसतो. रत्नाकर म्हणतो की या वयात शिकवायची काहीही गरज नाहीये. तेव्हा राणी गालातल्या गालात हसते, तर रत्नाकर रागाने जेवणासगट आता उठून जाऊ लागतो, तर काकूसुद्धा रत्नाकर पाठीमागे जाते. तेव्हा सिंधू म्हणते की असं जेवणावरून उठून जाण्याची काहीच गरज नाहीये बाबा. तर आता सिंधू ही राजश्रीला कॉलेजमध्ये जायला कशी तयार करते आणि शकुंतलाचा डाव आता सिंधू ही राणी सगट कशी समोर आणते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.